विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयाचा एक पाठ अभ्यासणार आहोत, चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार. दिलेल्या मापावरुन चौकोन काढणे भाग दोन. उदाहरण एक, चौकोन ए बी सी डी मध्ये ए बी बरोबर सहा पॉईंट चार सेमी, बी सी बरोबर चार पॉईंट आठ सेमी, मापकोन ए बरोबर सत्तर अंश, बी बरोबर पन्नास अंश व सी बरोबर एकशे चाळीस अंश. आता आपण कच्ची आकृती काढूया. कच्ची आकृती काढल्यानंतर आपण पक्की आकृती काढणार आहोत. सर्वप्रथम मी ए बी सी डी हा चौकोन काढून घेत आहे व आकृतीला नावे देत आहे, ए बी सी डी. आता बाजू ए बी आहे सहा पॉईंट चार सेमी, बाजू बी सी आहे चार पॉईंट आठ सेमी, त्यानंतर मापकोन ए आहे सत्तर अंश, मापकोन बी आहे पन्नास अंश, मापकोन सी आहे एकशे चाळीस अंश. अशा प्रकारे आपली कच्ची आकृती तयार झाली आहे, ए बी सी डी. आता आपण कच्च्या आकृतीवरून पक्की आकृती काढणार आहोत. सर्वप्रथम ए बी बाजू काढूया. सहा पॉईंट चार सेंटीमीटर माप घेऊया, रेषाखंड काढूया सहा पॉईंट चार सेंटीमीटरचा. ए बी या ठिकाणी सहा पॉईंट चार सेंटीमीटर माप लिहिलेलं आहे. त्यानंतर कोन ए सत्तर अंश आहे, तर कोन मापकाच्या साहाय्याने मी सत्तर अंश कोन काढून घेत आहे. या ठिकाणी सत्तर अंशाचा बिंदू मला मिळालेला आहे. ती रेषा मी आखून घेत आहे. मला डी बिंदू घ्यायचा आहे. आता सत्तर अंश माप एचं मिळालेलं आहे. त्यानंतर बीचं माप आहे पन्नास अंश. कोन मापकाच्या साहाय्याने पन्नास अंश आपण घेऊया.
या ठिकाणी लिहित आहे पन्नास अंश. बी सी बरोबर चार पॉईंट आठ सेंटीमीटर आहे, तर कंपासमध्ये मी चार पॉईंट आठ सेंटीमीटरचं माप घेत आहे व बी बिंदूवरती ठेवून मी चार पॉईंट आठ हे माप घेतलेलं आहे आणि मला सी बिंदू मिळालेला आहे, म्हणजे सी बी हे चार पॉईंट आठ आहे, पण कोन सी हा आपल्याला आता काढायचा आहे. कोन सी वरती मी कोन मापक ठेवलेला आहे. कोन सी एकशे चाळीस अंश आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी फुली केलेली आहे तिथे सी बिंदू मिळालेला आहे आणि एकशे चाळीस अंश अंशाचा कोन सी आपल्याला मिळालेला आहे आणि आता आपल्याला डी बिंदू मिळालेला आहे. अशा प्रकारे चौकोन ए बी सी डी हा तयार झालेला आहे. धन्यवाद.